कोलकाता येथील घटनेच्या निषेधार्थ देशभरात मार्ड संघटनेचे आंदोलन सुरू आहे. त्याच पद्धतीनं अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयातही गेली अनेक दिवसापासून आंदोलन सुरू आहे. इमर्जन्सी फक्त उपचार होत आहेत. सध्या मार्डचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला रुग्णालयाचे डीन डॉक्टर धपाटे यांनी भेट दिली असता स्थानिक मार्ड संघटनेने डीन यांच्याकडे सुरक्षिततेसंदर्भात वन गेट सिस्टीम या रुग्णालयात पद्धत सुरू करावी, तसेच वार्डामध्ये साईड रूमसाठी स्थानिकचे काही कार्यकर्ते वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आणतात, तो बंद झाला पाहिजे व इतर रुग्णालयाकडे येणारे जे पथदिवे आहेत ते बंद आहेत. या सर्व बाबीचा उल्लेख या संघटनेने डीन यांच्याकडे केला. डीन यांच्यासोबत डॉक्टर लामतुरे, डॉक्टर देशपांडे व इतर डॉक्टर उपस्थित होते. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्ड संघटनेचे डॉक्टर मुंडे आहेत, त्यांनी अंबेजोगाई शहरातील जनता, नागरिक यांच्याकडे तुम्ही आमच्या सुरक्षिततेची, आम्ही तुमच्या सुरक्षिततेची हमी देतो, तुम्ही आमच्या सुरक्षिततेसाठी काय करणार आहात असा सवाल केला आहे. अंबेजोगाईच्या स्थानिक खाजगी डॉक्टरांनी एक दिवस आपली ओ पी डी बंद करून पाठिंबा दिला. याच पद्धतीने अंबेजोगाई शहरातील सर्व नागरिकांनी आम्हा संघटनेला पाठिंबा द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. आता मार्ड संघटनेच्या या अपेक्षेला अंबेजोगाई शहरातील विविध राजकीय पक्ष, संघटना, जनता आप काय पाठिंबा देतात, प्रत्यक्षात देतात की अप्रत्यक्षात देतात हे येणारा काळच काळातच लक्षात येईल. मात्र भीमसेन लोमटे यांनी मार्ड संघटनेच्या या आव्हानाला प्रतिसाद देत आपला पाठिंबा दिला आहे. त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की अंबेजोगाई शहरातीलही जे अनेक संघटनेचे नेते, कार्यकर्ते, जनता आहे त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा, कारण अंबेजोगाईच्या या रुग्णालयात जे सुरक्षा आहे ते सर्व बाजूने वेगवेगळ्या कंपाऊंड वॉल, संरक्षण भिंती पाडून या ठिकाणी चोहोबाजून चोहोबाजूने ये जा असते, त्यामुळे त्यांची सुरक्षितता महत्त्वाची आहे असे त्यांनी अपेक्षा प्रशासनाकडे व्यक्त केली आणि जनतेलाही त्यांनी आव्हान केले आहे. आता या आव्हानाचा नागरिकावर, विविध राजकीय पक्षाच्या नेत्यावर, कार्यकर्त्यावर किती परिणाम होतो हे येणारा काळ ठरवेल. मात्र अंबेजोगाई सारख्या ग्रामीण भागामध्ये जे डॉक्टर सेवा देतात या डॉक्टरांना सुरक्षितता मिळाली पाहिजे, यामध्ये दुमत असायचं काही कारण नाही. कारण नागरिकांच्या, रुग्णाच्या जीविताची ते जबाबदारी घेतात, जे प्रयत्न आटोकाट करतात त्या डॉक्टरांना सुद्धा सुरक्षितता मिळाली पाहिजे. प्रशासनाचे म्हणणं आहे की अंबेजोगाईला सुरक्षिततेसंदर्भात फारसा प्रश्न नाही, तरीही आम्ही आमच्या परीनं जे या स्थानिक डॉक्टरांना महाराष्ट्र संघटनेच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे, आम्ही सुरक्षितता देण्यासंदर्भात पूर्ण प्रयत्न करू असे डॉक्टर धपाटे.
घटना कोलकात्यात घडली ती अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणजे जे लोक स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सामान्य लोकांचा जीव वाचवतात, आज त्यां त्याच लोकांना सुरक्षा नाही आहे. खऱ्या अर्थानं आपला देश कुठं चाललाय? ज्या ठिकाणी राणी लक्ष्मीबाई होऊन जातात, ज्या ठिकाणी राजमाता राष्ट्रमाता जिजामाता होऊन जातात, त्या ठिकाणी आज स्त्रियावर हा अन्याय का? त्यामुळे एक विनंती आहे की प्रत्येकाला, वरी मी S R T R medical कॉलेजचा विद्यार्थी या नात्याने संपूर्ण अंबाजोगाईकरांना हे विनंती करतो की ज्या प्रकारे एक डॉक्टरचं समाजाला देणं लागतं, त्याच प्रकारे समाजाचं डॉक्टरांनाही देणं लागतं. असं नाही की आम्हीच तुमच्यासाठी करणार, आज तुम्ही उद्या आमच्यासाठी लढायला उठा, कारण की ती फक्त आमची लढाई नाही. एका स्त्रीवर अतिशय घृण गोष्ट होऊन जाते आणि आपण मानवतेच्या मानवतेच्या सोबत तरी उभा राहा. म्हणजे एका व्यक्तीवर अशी गोष्ट होऊन जाते आणि आपण शांत बसणार, आपण काही या गोष्टीवर बोलणार नाही, आपण ना त्यांच्या प्रोटेस्टला सपोर्ट करणार. मग कशा पद्धतीनं ज्या लोकांनी जीव वाचवायचा त्याच लोकांचा जीव आज धोक्यात आहे, मग कशामुळे ते तरी लोक तुमच्यासाठी झुरतील, कशामुळे तुमचा तरी जीव वाचवतील? त्यामुळे एक विनंती आहे की आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत, जे की पूर्ण इथले पॉलिटिकल जे राजनीतिक लोक असतील किंवा इथले प्रत्येकाला एक मागणी मागणी अशी आहे की आमची सुरक्षा इथं होत नाही, जेवढी पाहिजे तेवढी सुरक्षा आम्हाला भेटत नाही. त्यासाठी मेडिकल कॅम्पसमध्ये वन गेट वन एंट्री हा पहिल्यापासून नियम आहे. पण आपल्या जो मेडिकल कॅम्पस आहे अंबाजोगाईचा, त्याला बऱ्याच ठिकाणाहून एंट्री आहे, त्या एंट्री आम्हाला बंद करायला पाहिजे. पॉलिटिकल प्रेशरमुळे ह्या एंट्री बंद केल्याला जा केल्या जात नाहीत, कारण की वोट बँकचं राजकारण प्रत्येकाला खेळायचं, पण डॉक्टरांची सेफ्टी कुठे हा एक प्रश्न मला सामान्य जनतेला अंबाजोगाईच्या विचारायचा किंवा महाराष्ट्राच्या विचारायचा, जे की हे पाहणार आहे.
आज एका बहिणीवर अशी घटना घडून जाते आणि तेव्हा आम्हाला जाग येते की आम्ही पण असुरक्षित आहोत. त्यामुळे एक विनंती आहे की समाजाचंही डॉक्टरांना एक देणं लागतं, ते देणं पूर्ण करण्यासाठी तुम्ही सर्वांनी आमच्यासोबत उभं राहावं. ज्याप्रमाणे भीमसेन आप्पा इथं उभं राहिलेले आहेत, त्यांनी आता एक सांगितलं की एक खाली स्ट्रीट लाईट बंद आहे, जे की दोन दिवसात तया चा लागू लागून जातील इथं. त्यामुळे एक विनंती आहे, कृपया करून डॉक्टरांसोबत उभं राहा. डॉक्टरांसोबत नसलं उभं राहायचं तरी चालेल, पण मानवतेसोबत उभं राहा. We want justice. We want justice. धन्यवाद.